बदलापूरच्या सोनिवली परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकावन्न फुटी भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच हा पुतळा असणार असून या कामाचं भूमिपूजन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. बदलापूरच्या सोनिवली परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्यात आलं आहे. यामध्ये ग्रंथालय, भिकू निवास यासोबतच यात्रेकरूंसाठी निवारा असे अनेक प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचावे आणि बाबासाहेबांची प्रतिकृती पाहून त्यांचे विचार अंगीकारले पाहिजेत, यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने स्मारकात एकावन्न फुटी भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे. रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे भूमिपूजन पार पडलं. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर शहराला एक वेगळी ओळख निर्माण व्हावी यासाठीच हे स्मारक उभारण्यात आलं असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली.
खरं म्हणजे हे स्मारक उभं राहिलं हे बदलापूरच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं स्थळ निर्माण झालं आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा अशा प्रकारची सगळ्याच भक्तांची मागणी होती आणि त्याला आज यश आलं आहे. आपण पस्तीस फूट उंच आणि सोळा फुटाचा त्याचा खालचा भाग असा एक्कावन्न फुटाचा हा पुतळा उभा करतो. त्याला खर्चाचा मी कधी हिशोब करत नाही, पण पुतळ्याचं वजन पंचवीस टनाचं आहे आणि चांगला मजबूत पुतळा घेण्यामुळं एक कायमस्वरूपी वर्षानुवर्ष याला कधी त्याला त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, हवामानाचा असेल कसलाही, त्यासाठी कामच करताना आपण मजबूत करतोय आणि ते बाबासाहेबांची आठवण वर्षानुवर्ष आमच्या बदलापूरकरांना राहावी हा त्याच्यामधला महत्त्वाचा हेतू. तो आज त्याचा पायाभरणी समारंभ झाला. पायाभरणी समारंभामध्ये आमच्या सगळ्याच लोकांनी खूप मनापासून योगदान दिलं आहे. भंतेजी इथं कायमस्वरूपी वास्तव्याला असतात आणि ते नेहमी इथं विधिवत तिथं प्रार्थना करत असतात. त्यामुळं बदलापूरला हे एक स्थळ निर्माण होतं आहे याचा अभिमान.